तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
एक मे महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिनानिमित्ताने उल्हासनगर महानगरपालिकेच्या वतीने चला पुस्तकांशी दोस्ती करूया असा एक आगळावेगळा उपक्रम सुरू करण्यात आला असून हा उपक्रम उल्हासनगरमधील सिंधू भवनात भरवण्यात आला आहे. याचं आयोजन सदामंगल पब्लिकेशन तसेच उल्हासनगर पालिका यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलं असून यंदाचं हे निवडणूक वर्ष मानण्यात येत आहे. या निमित्ताने मतदार जनजागृतीसाठी हा नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू करण्यात आला आहे, ज्यामध्ये सुमारे पन्नास हजार पुस्तकांचा भव्य असा पुस्तक प्रदर्शन भरवण्यात आला आहे. यामध्ये मराठी, हिंदी, इंग्रजी तसेच सिंधी भाषेतील पुस्तकांचा समावेश आहे. हा कार्यक्रम तीन दिवस घेण्यात येत असून याचं उद्घाटन आयुक्त अजिज शेख यांच्या हस्ते करण्यात आले. तर या कार्यक्रमाला I P S म्हणून निवड झालेल्या अभिषेक टाले यांनी प्रमुख उपस्थिती लावली होती. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना तसेच तरुणांना विशेष मार्गदर्शन करणारे भाषण दिले.
उल्हासनगर महानगरपालिकेतर्फे ही जी पुस्तक प्रदर्शनी भरवली आहे त्याचं मी खूप खूप स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि अशाच पद्धतीचे उपक्रम आपल्या उल्हासनगर शहरात घडावे, जेणेकरून जास्तीत जास्त शिक्षणाचं महत्त्व सर्वांना पटावं आणि पुस्तकांप्रती सर्वांना गोडी लागावी, आवड लागावी, याबद्दल यासाठी जास्तीत जास्त आपले प्रयत्न सुरू असावेत. त्याचप्रमाणे मी शुभेच्छा देतो उल्हासनगर महानगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांना, आयुक्त साहेबांना, उपायुक्त साहेबांना की त्यांनी असा एक इनिशिएटिव्ह, एक उपक्रम राबवला. नक्कीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनतर्फे जी अभ्यासिका होती त्यात मला अभ्यास करण्याची संधी भेटली. एक अतिशय उत्तम असं वातावरण तिथे आहे आणि त्याच पद्धतीने प्रेरणादायी वातावरण आपल्या क्रिएट करण्यासाठी या अभ्यासिकेचा खूप मोलाचा वाटा आहे. तसंच या अभ्यासिकेतून जास्तीत जास्त प्रशासकीय सेवेत किंवा U P S C, M P S सीतर्फे जी काही विद्यार्थी आहे त्यांना एक खूप चांगलं ॲटमॉस्फिअर ही अभ्यासिका देते असं मला वाटतं. मला असं वाटतं की जेव्हा हा टेक्नॉलॉजीचा काळ आहे, ऑफकोर्स आपल्याला टेक्नॉलॉजिकल नवीन नवीन गोष्टींशी आपल्याला संबंध आपला येतो, परंतु पुस्तकांचं एक आपलं वेगळं महत्त्व आहे, की एक युनिकनेस आहे. त्यामुळे पुस्तकांप्रती आपण नेहमी जास्तीत जास्त त्यांना वाचण्याचा प्रयत्न करावा. जास्तीत जास्त जेवढी आपण पुस्तकं वाचू त्या पुस्तकांमुळे आपलं ज्ञान उभरेल आणि मला वाटतं कितीही आपलं इंटरनेटचं युग आलं, कितीही आपण व्हिडिओ किंवा ऑडिओचं युग आलं तरीसुद्धा पुस्तकांना कुणीही रिप्लेस करू शकणार नाही असं मला वाटतं. माझं मुळात हेच सल्ला असेल की आपण जर भरकटलेले असतात, काही जर आपल्याला लक्षात आलं की आपण आपल्या ध्येयापासून भरकटत आहोत तर आपल्या संस्कारांप्रती, आपल्या महाराष्ट्र धर्माप्रती आपण परत यावं आणि जास्तीत जास्त अभ्यासाकडे, शिक्षणाकडे त्यांनी लक्ष द्यावं, जेणेकरून आपण एक सामाजिक जी आहे सलोखा आपण मेंटेन करू शकू आणि जास्तीत जास्त आपण मुलां दुसऱ्या मुलांसाठी देखील प्रेरणादायी ठरू शकू.
या पुस्तक प्रदर्शनात शहरातील नागरिक तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महिलांनी या पुस्तक प्रदर्शनाला भेट देऊन शहरातील नागरिकांनी प्रत्येकाने मतदानाचा हक्क बजवावा असं आवाहनही करण्यात आले. या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर, उपायुक्त सुभाष जाधव तसेच पालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सध्या सुट्टीचे दिवस असल्याने या भव्य पुस्तक प्रदर्शनाला नागरिकांनी अवश्य भेट द्यावी असे आवाहन पालिकेच्या वतीने करण्यात आले.
मी तुम्हाला अपील करते की बावीस तारखेला तुमच्या वोटासाठी तुम्ही बाहेर या आणि तुमच्या मत तुमच्या अधिकार आहे, नुसतं तुमच्या, विसरू नका.
मैं बताना चाहूँगी कि उल्हासनगर महानगर पालिका और महाराष्ट्र राज्य सिंधी साहित्य अकादमी की तरफ से सिंधी पुस्तकों की प्रदर्शनी रखी गई है, जहां पर आपको सिंधी साहित्य से जुड़ी कई किताबें मिल जाएंगी, जिनको अगर जो लोग भी, वैसे तो दस परसेंट डिस्काउंट है, मगर जो लोग वोटर आईडी कार्ड दिखाते हैं तो उनको बीस परसेंट डिस्काउंट दिया जाएगा। और ये प्रदर्शनी मतदान के अवेयरनेस के लिए रखी गई है, लोगों को जागृत करने के लिए रखी गई है कि आप चुपचाप अपने घर में ना बैठें, बाहर निकलिए, अपने वोट का, अपने अधिकार का इस्तेमाल कीजिए। आप जिसे चाहते हैं वोट दीजिए, मगर वोट ज़रूर दीजिए।
मैं रोशनी होतवानी, एक कॉमेडी आर्टिस्ट, आज आई हुई हूँ यहाँ पे आयोजित किए हुए उल्हासनगर महानगर पालिका की तरफ से एक भव्य प्रदर्शनी, जो कि एक पुस्तक प्रदर्शनी है, उसके साथ साथ यहाँ पे चल रहा है वोटिंग अवेयरनेस कैंप। ये तीन दिन का कैंप है, तो आप ज़रूर आइए, इस प्रदर्शनी में शामिल होइए। Thank you.
Sheetal मोरेसह Abhay Sharma, metro news, Ulhasnagar.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.